का रे जानकीराम, कुठे चालला बा अलग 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 अलग? झांगू बाबा, तालुक्याला चाललो होतो. ते कृषी सेवा केंद्रातून म्हणलं तणनाशक हे ते आणावं जरासं. काय राजा, लयच तण निघालं ना वावरात नी. हा, सर झाकून गेलं ना वावर तणानं. बाबा, लयच तण निघाला का? काहून डवरे गिवरे ते आणले नाही का तो? अहो, कायचे डवरे नेन ते, हा? डवरे कुठे आणाल का? बैल नाही सापडत ना, काही नाही सापडत, काय करता? ते तणनाशक फवारलं नव्हतं तो आधी? तणनाशक फवारलं नव्हतं का? फवारलं ना, तणनाशक फवारलं ना, पण तरी मेलं नाही ना तण. ते झिंगोळे न ते करडून हे ते तसेच आहेत ना, इचुके ना. झिंगोळे न इचुके ना, ते मरत नाही वाटते बा काय ना. हा, काय नाच मरत नाही वाटते ते. लई जण म्हणून राहिले, केना मेला नाही, केना मेला नाही वावरातला. मरत नाही वाटते गड्या काय नसते. नाही ना, आहे ना औषध, त्याच्यावर बी औषध आहे. ते स्पेशल मारा लागते म्हणते, पाहा लागन. कृषी सेवा केंद्रावाल्याला विचारून पाहा लागन ना, आणा लागन ते. सांगा बरं, किती खर्च आहे शेतीचा, किती खर्च आहे? एवढा खर्च असते का शेतीचा? पहिले नव्हतं बा असं तणनाशक आणि हे ते एवढे फवारे. आणि कायचं काय, ते एंट्रिंग राहते, एंट्रिंग फवारत जाऊ आम्ही. हे असं नव्हतं असे 17 प्रकारचे तणनाशकन कोणतं काय होय ते, हा? हो ना राजा, लयच आहे ना खर्च. अन भाव पाहिला तर काहीच नाही, भाव पाहिला तर काहीच नाही. सोयाबीन खर्च मरणाचा आहे. निंदून काढणं रे रप रप निंदून काढणं, हा? बाया सांग निंदाले, मजूर सांग निंदून काढ त्या फवारण्यापेक्षा. ओ झांगोबा, निंदाला पुरते का झांगोबा राजा? किती मजुरी महाग आहे, लयच मजुरी महाग आहे ना. अन मजूर कुठे सापडून राहिला का निंदाले? सापडतही नाही. अन ते पुरते का? किती महाग आहे मजुरी? 300 रुपये, 350 रुपये रोज द्या, अन धुऱ्या लोक पाहताही जात नाही. काहीच काम नाही करत मजूर. काय करता? हा, सर्व ते शेतीवालाच करा लागते सगळं. काही नाही ते कोण नाही कोणाचं. ते तर आहेच बाबू, ते तर आहेच. कोणाला काही गरज नाही राहिली ना आता. ज्याच्या घरी वावर आहे त्यालाच करा लागते आणि त्याला ढोरं राखा लागते. आणि तू म्हणता निंदा, निंदून काढा म्हणता मजूर लावून. अहो राजा, ते पुरते का निंदाले? बाबा बाबा बा, काही निंदत नाही ते. काहीच निंदत नाही मजूर. हा, एवढी महाग मजुरी द्या आणि काम पाहिलं तर काहीच होत नाही. माणसानं काय करा? म्या म्हणलं बा, ते महागा मुलीचं औषध फवारल्यापेक्षा आणि हे फवारल्यापेक्षा, त्याच्यापेक्षा म्हणलं मजूर लावून निंदून टाका असं वाटते बा मले. आता आम्ही जुने लोक या मताचे आहो. तुम्ही आता ते अलग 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 फवारे करता, म्हणून म्हणलं. ते बरोबर आहे झाकू बाबा तुमचं, पण ते निंदन का सौभाग्य आहे का? ते तर लयच महाग जाते, लय महाग जाते ते मजुरीच्यानं. काहीच काम नाही होत, लय महाग जाते ते. ते पुरते का? अजिबात नाही पुरत ते. निरा मजूरचा गौण आहे ते. आणि इकडे सोयाबीन आपलं काय 10,000 चालला का? 4 अन् 4,500 रुपये सोयाबीनले भाव आहे. आणि एवढा जर खर्च लावला निंदाचा तर कुठे पुरून राहिला राजे ते? काहीच नाही पुरत ते. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. काय पुरणार आहे एवढाला मजुरी महाग असल्यावर, हा? एवढाला मजुरी महाग असल्यावर काय पुरणार आहे? आणि एवढी मजुरी महाग असूनही मजूरही भेटत नाही ना हो, मजूरही भेटत नाही ना. हो राजा, मजूरही भेटत नाही. हे पाय बरं, आता इथे किती जण बसेल आहेत, पण डवऱ्याला जर झाला म्हणलं तर एक येणार नाही. नगद मजुरी पाहिजे म्हणते आणि 2 घंट्यानं ते सुट्टी मागते, आणि काय पुरते ते? बरोबर आहे ते बी. याच्यावर ध्यानात घ्या तुम्ही आता, अजिबात पुरत नाही आहे शेती गीती करायला, खर्चाला अजिबात पुरून नाही राहिली. पण आता काय करता, कसं म्हणता तुम्ही मग? नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. त्या याच्यापेक्षा खर्चच जास्त लागून राहिला, खर्चच जास्त लागून राहिला आणि कुठे पुरणार आहे? खर्च मरणाचा खर्च आहे. ते नांगरणापासून तर वावर साफ करणं, पेरणं, फवारणं, सोंगणं, निंदणं, हे ते लय खर्च आहे, काही पुरत नाही ते. एवढा खर्च नसे बा पहिले, एवढ्या फवाऱ्या आणि एवढे खत आणि हे ते नसे आमच्या काळात. निंदण हे ते डवऱ्याचे फेरं हे चालेल हा? एवढं नव्हतं हे असं. आता नाही ना झांगू बाबा, आता तर अलग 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 खतं टाकतात लोक, फवारण्या करतात, निंदतात. आणि भाव पाहिला तर काही नाही, ते खर्च झाला त्याच्यावर. हो ना, हो ना, खर्च लय होऊन राहिला शेतीले, त्याच्यानं काय पुरणार आहे मग? एवढा भाव जर असला तर काय पुरणार आहे? खर्च लय होऊन राहिला ना. हो ना, त्यालेच कटायला माणूस आर्थिक बाबतीत थंडगार होऊन राहिला कास्तकार. नाही तर काय, स्वस्त काहीच नाही ना, सगळं महाग झालं, सगळं सगळं महाग झालं. शेतीमालाला भाव पाहिजे तर काहीच नाही. नाही तर काय राजा. बरं जाय बा, मला नाही काही काम. मग म्हणजे झांगू बाबा फुकटच हिकात्या करून राहिला. <laughs> नाही हो, तुम्ही का बिनफालतू टाइमपास करून राहिले का? कामाच्याच गोष्टी करून राहिले ना तुम्ही.